CCN News, एक महिला व बाल विकास विभागातील अधिकारी कर्मचारी आणि अंगणवाडी यंत्रणेच्या दीर्घकाळ प्रलंबित मागण्यांकडे शासनाने केलेल्या दुर्लक्षाविरोधात कर्मचारी आक्रमक झाले आहेत अंगणवाडी सेविका मदतनीस पर्यवेक्षिका सी डी पी सह सुमारे सहा हजार अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दोन फेब्रुवारीपासून आंदोलनास सुरुवात केली आहे महाराष्ट्र राज्य महिला व बाल विकास विभाग राजपत्रित अधिकारी संघटना व इतर सहयोगी संघटनांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू असून आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी दोन आणि तीन फेब्रुवारी रोजी काळ्या फिती लावून निषेध चार ते सहा फेब्रुवारी दरम्यान व्हिडिओ कॉन्फरन्सिंग व माहिती देवाणघेवाण बंद नऊ ते अकरा फेब्रुवारी संपूर्ण काम बंद तर बारा फेब्रुवारी रोजी सामूहिक रजा आंदोलन करण्यात येणार आहे मागण्यांवर ठोस निर्णय न झाल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशारा देखील संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे साधारणतः महिला बालविकास विभागातील बुलढाणा जिल्ह्यातील अंगणवाडी सेविकांपासून सर्वच अधिकारी कर्मचारी यांनी विभागाकडे प्रलंबित असलेल्या विविध मागण्यांसाठी संविधानिक मार्गाने आंदोलन सुरू केलेले आहे त्या अनुषंगाने दोन ते तीन तारखेपर्यंत आपण सर्व जे कर्मचारी अधिकारी असतील तर ते काळ्या फिती लावून शासनाचे कामकाज करणार असून त्या पुढील दिवसांमध्ये बैठका तसेच ज्या व्ही सी शासन स्तरावरून आहेत तर त्याला उपस्थित न राहणे अशी रूपरेषा असून काम बंद आंदोलन व सामूहिक रजा याबाबतचे जे पुढील जे संघटनेकडून निर्देश प्राप्त होतील तर त्या पद्धतीनं आंदोलनाची दिशा ठरणार आहे अ शासनाकडे महिला बाल विकास विभागाच्या प्रत्येक स्तरावरती काम करणाऱ्या जे कर्मचारी आहेत त्यांच्या मागण्या आहेत जसे की विभागाकडे जो प्रलंबित आकृती बंद आहे पदांच्या रचनेनुसार तर तो मंजूर करण्याच्या अनुषंगाने असतील त्यासोबतच जे कंत्राटी कर्मचारी असेल तर त्यांच्या ग्रॅज्युएटी तसेच त्यांना जे लाभ देणं आवश्यक आहे तर त्या अनुषंगानं सेवेच्या हमीच्याबाबत त्यांचे काही ते असतील तर या मागण्या प्राधान्याने मंजूर होणे आवश्यक आहे सोबतच जिल्हा परिवेक्षा अधिकारी हे जे पद आहे तर याला वर्ग दोन या पदामध्ये प्रमाण त्याची नियमितता करणे या अनुषंगाने मागणी आहे तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी सी सी एन न्यूज डेस्क चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा